माझ्या हो कवितेचा शीर्षक आहे माणसा हे जन्म पुन्हा जरा मिटल्या गेलेल्या पापण्या उघड आता पुन्हा जरा मिटल्या गेलेल्या पापण्या उघड आता पुन्हा चुकून गेला जीव आता काय केला होता गुन्हा दुर्गुणांचा उरला रस्ता सहन केल्या मरणयातना दुर्गुणांचा उरला रस्ता सहन केल्या मरण थकला था। जीव कष्ट करुनी बुरल्या माणसाच्या भावना रीती रिवाज सांगड घालता जन्माचा ठेवा राहिला अपुरा रीती रिवाज सांगड घालता जन्माचा ठेवा राहिला अपुरा जन्मभर भोगावी साधना नाही मिळायला कधी आसरा राहिलं गेलेलं अस्तित्व तुझी जागी कर क्षमता राहिलं गेलेलं अस्तित्व तुझी जागी कर क्षमता स्वताशी मग्न झाली शुद्ध आचरन जनता माणूस म्हणून जगताना जन्म हा पुन्हा पुन्हा घेईन माणूस म्हणून जगताना जन्म जग पुन्हा पुन्हा घेईन एकदा तरी जगन मी स्वातीरती मला ठेवीन धन्यवाद